संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी परभणीमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. सर्वपक्षीय नेत्यांच्या या मोर्चामध्ये मंत्री धनंजय मुंडे टार्गेटवर होते. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची एकमुखाने मागणी करण्यात आली आहे. बघूया.
परभणीच्या मोर्चात धनंजय मुंडे निशाण्यावर. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मोर्चेकऱ्यांची मागणी. मंत्रिपदावरून मुंडेंना हटवण्यासाठी मराठा आक्रमक. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी परभणीत मराठा मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुखांचा क्रूर खून करणाऱ्या आरोपींना फाशी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. परभणीच्या या मोर्चात धनंजय मुंडे हेच आंदोलनकर्त्यांच्या निशाण्यावर असल्याचं पाहायला मिळालं. मोर्चातील सर्वपक्षीय नेत्यांनी एकमुखानं मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पहिल्या दिवसापासून या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव समोर येतंय. विरोधकांनी या प्रकरणात धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले. चौकशी पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवण्याची मागणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली आहे.
तर आमच्या तीनच मागण्या आहेत आता. म्हणजे पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅक वरती चालवा, अंडर ट्रायल चालवा आणि त्या ह्या पूर्ण प्रकरण चालूच तर धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घ्या आणि जे काही मास्टर माइंड किंवा सीडीआर वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा, एवढंच बोलतो.
नरेंद्र पाटलांनी तर थेट नाव घेऊन धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडे सूत्रधार असल्याचा गंभीर आरोपही नरेंद्र पाटलांनी केलाय.
आकाला उचला आणि आकाचा जो पक्षाचा नेता आहे त्या नेत्यालाही त्या ठिकाणी राजीनामा घेतल्याशिवाय कुणी शांत बसू नका, कारण हा खरा सूत्रधार कोण आहे तर धनंजय मुंडे आहे.
खासदार संजय जाधवांनी तर मंत्री धनंजय मुंडेंना नैतिकतेची आठवण करून देत राजीनाम्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
की त्यांचा राजीनामा मागायची काय गरज आहे? धनंजय मुंडे जर खरे स्वाभिमानी असतील तर त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा, मी या मताचा आहे. कारण वाल्मिक कराड कोण आहे? ह्यांचा राईट हँड. मग खारीतला शुक्राचार्य कोण हे आता आपल्याला विचारायची गरज नाही. म्हणून त्यांनी नैतिकतेनं राजीनामा द्यावा.
मनोज जरांगे पाटलांनी तर धनंजय मुंडेंना थेट इशारा दिलाय. या प्रकरणात मुंडेंचं नाव आल्यास राज्यात फिरू देणार नाही असा थेट इशारा जरांगेंनी दिलाय.
उलसिक सापडा की डायरेक्ट नाव.
आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण. यांना सुट्टीच नाही. आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता.
आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंचं नाव न घेता थेट जेलवारीचा इशारा दिलाय.
बाजू गेला गेला म्हणून मारतात. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागेल. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही.
आरोपीच्या अटकेनंतर मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. विरोधकांनीही मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. सरकार आता मुंडेंचा राजीनामा घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गजानन देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, परभणी.